नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये, मांडेवरच्या गाय पाहायला आलेलो आहे मित्रांनो. तर शकील भाईच्या दावणीवरती आलेलो आहे. तर काय रेंज कशी चालू आहे तर आपण माहिती घेऊ जरा. नमस्कार शकील भाई, किती आणलेले आहे आज?
नमस्कार. तीन गाय.
तीन आहे का?
हा.
काय रेंजमधले आहे बरं?
या सगळ्या 85 90.
सगळ्या 85 90चे आहे का?
हा, लाख रुपयाच्या आतल्या गाय.
लाखच्या आत आहे. आता हिचे काय सांगितले बरं?
सांगायला एकदा सांगायचं पण 90ला द्यायची.
सांगायला एकदा आहे 90ला. 80ला नाही होणार का? 80पर्यंत नाही होणार का?
नाही नाही.
85?
नाही नाही, प्युअर काळी भांडी, प्युअर पॅच दोन्ही.
प्युअर काळी भांडी मित्रांनो, चार दाते.
चार दाते.
किती आहे? दुसऱ्यांदा आहे का?
नाही, हा.
दुसऱ्यांदा.
20 लिटर दुधाची बोली.
20 लिटर बोलीमध्ये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पहिले येताला किती दिलेलं आहे बरं?
पहिले त्याला 15 लिटर पिळली.
पहिले येताला 15 लिटर पिळलेले मित्रांनो. किती दिवस बाकी बरं?
त्याला अजून 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी आहे का?
हा.
8 दिवस बाकी आहे मित्रांनो याला, पाहू शकता तुम्ही. 90,000ला फायनल बोलते ते. आता ही शेजारची काय सांगितले बरं?
शेजारची कड दातावर आहे.
कडदाताला आहे का?
हा.
किती वंदा आहे आता?
किती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा.
दुधाला किती चालन साधारण?
दुधाला ती 20-22 लिटर चालणार.
20-22 लिटर चालन का? पाहू शकता मित्रांनो, 20-22 लिटर दुधाला चालन. एकदम चांगल्या मापाची आहे मित्रांनो. बोलीमध्ये आहे का?
बोलीमध्ये ती 20 लिटरची दूध अंगा साडाची बोली.
अंगासाठीची बोली, 20 लिटर दुधाच्या बोलीमध्ये. किंमत काय होईल तिची?
सांगायला तिचं एक दहा आहे, पण 90 पर्यंत द्यायची ती.
सांगायला एकदा आहे मित्रांनो, 90,000पर्यंत फायनल होईल. एकदम चांगल्या मापाची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता हिचे काय सांगितले बरं?
तिचा तेच भाव, एकच भाव.
तिचा तोच भाव आहे का? एकच भाव आहे मित्रांनो.
हा.
तर आपण कोणते कोणते बाजार करता?
लोणी मार्केट आणि घोडेगाव मार्केट.
लोणी मार्केट आणि घोडेगाव मार्केट. लोणी मार्केटमध्ये कुठं आपली दावण असते बरं?
लोणी मार्केटला 2 नंबरला असते आपल्या गाव.
2 नंबरला दावण असते का? साधारण किती गाय आणत असता आपण?
तिथं 9-10 गाय असतात.
9-10. आणि खरेदी कुठलची असते आपली?
हे आपले सारे खेड्यापाड्यावरची खरेदी असते, बाहेरचा माल नसतो आपण.
सगळे खेडेपाड्यावरची एकदम खात्रीशीर गाय. जर समजा काही गाईला प्रॉब्लेम आला तर बदलून का?
बदलून देतो आपण. हो हो, अंगा साडाची दुधाची बोली, एखाद्या गायीने दूध कमी दिलं, काही प्रॉब्लेम आला तर बदलून पण देतो.
अंगासाड्याच्या बोलीमध्ये शेतकऱ्यांना सहकार्य होईल का?
100%.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची दावण असते, एकदम खात्रीशीर व्यापारी आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायची असेल तर शकील भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
कॉन्टॅक्ट नंबर 9119499505. 505.
9119499505. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायची असेल तर शकील भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितलं बरं यांची?
नमस्कार. यांचे 1,30,000.
एकीचे का?
एक एक.
1,30,000 का? पाहू शकता मित्रांनो,
हा, हिचे 1,30,000 आणि हिचे 1,20,000.
1,20,000, 1,30,000. पाहू शकतो मित्रांनो, 1,20,000ची. थोडं वाढतं का पुढं? पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. साधारण किती लिटर चालेल बरं? किती लिटर चालेल?
25 लिटर.
25 लिटर चालेल का? पाहू शकतो मित्रांनो, 25 लिटर चालेल. ते दुधाच्या बोलीमध्ये आहे का?
हा, बोल.
बोलीमध्ये. तर किती वंदा आहे आता या?
किती?
दुसऱ्या दुसऱ्या झोप.
दुसऱ्या दुसऱ्या झोपेमध्ये. थोडी किंमत काय होईल बरं त्यांची, कमी जास्त?
थोडे कमी जादा होईल ना, 10-5 हजार इकडे तिकडे होईल ना.
1 लाखाच्या भावनी होईल का?
1 लाखाच थोडं वर बोलावं लागेल, एक दहाचं.
1.10पर्यंत का? एक पाचनी?
नाही, एक दहा आणि
एक दहानी होईल. पाहू शकता मित्रांनो, एक दहानी बोलते ते. साधारण दाताला किती आता?
सहा सहा
सहा सहा दाती आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे मित्रांनो. अंगा साडाच्या दुधाच्या बोलीमध्ये पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
हा.
पाहू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर मित्रांनो घोडेगाव मार्केटमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मांडेवरच्या गाया बघायला घोडेगाव मार्केटमध्ये. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार आहे मित्रांनो. व्हिडिओ पण चांगला आलेला आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण गायींची माहिती घेऊ, काय रेंज चालू आहे, काय कसं काय. पाहू शकतो मित्रांनो. नमस्कार काका. नमस्कार काका, काय सांगितले बरं हिचे?
चार चार दात्या.
सगळ्या चार चार दाती आहे का? दुधाला किती आहे बरं?
20-20 प्लस चालणार आहेत, 20-20 प्लस.
20-20 प्लस आहे का? किंमत काय बरं हिची, काय किंमत आहे?
21 सांगायला आहेत.
21 सांगायला आहे. किती वंदा आहे आता ही?
पाहिलं रू, पाहिलं रू यार.
पहिला रू आहे.
पाहुणे आता काय
दाताला किती आहे?
या इकडं, या इकडं, बोला ना.
दाताला चार चार दाती आहे.
चार चार दाते बाय.
हिची काय किंमत सांगितली बरं?
21, 21चा भाव.
सगळ्या 21च्या भावाची आहे का? पाहू शकता मित्रांनो.
21चा भाव न्यायचा तुला, चारी घेऊन जाय.
कोणत्या जातीमध्ये आहे बरं?
कोणती ना तो.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे दावण आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, चार गाय 21च्या भावाने आहे. 10-1 हजार रुपये कमी होतील. जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार बाबा. नमस्कार. कितीला दिली बरी? 76,000ला का? कुठं दिलेली? सोनईला दिली का? पाहू शकता मित्रांनो. सांगायला किती सांगितले होते आपण? 1 लाख सांगितली होती तिची मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, 76,000ला दिलेली आहे. किती वंदा आहे आता हे? पहिल्यांदाच आहे का? किती दिवस बाकी आहे बरं? 21 दिवस बाकी आहे. पाहू शकतो मित्रांनो, 21 दिवस बाकी आहे तिला. 76,000ला व्यवहार झालेला, 1 लाख सांगितली होती. शेतकऱ्याचीच आहे मित्रांनो. तर असे घ्यायचे असेल कोणाला तर तुम्ही घोडेगाव मार्केटमध्ये येऊन नंबर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं सांगायला आणि द्यायला?
नंबर तुम्ही.
सांगा ना एक फायनल. 65 का नीचे?
काय पाडा चलो.
एकदा सांगायला आहे, कमी जास्त होईल ना? 80पर्यंत होईल का?
95,000 रुपये फायनल देऊ.
95ला फायनल का? चार दात आहे का? पहिला रू आहे का? दाताला किती आहे?
चार दात.
चहा दाताला चार दात आहे. दुधाला किती चालन बरं साधारण?
दुधा 15 लिटर.
15 लिटर चालन का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम अशा क्वालिटीचे आहे मित्रांनो. तर घ्यायची असेल स्क्रीनवरती नंबर दिला, त्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता.